अध्यक्ष अध्यक्ष महोदय, vasai virar शहर महापालिका स्थापन दोन हजार नऊ मध्ये भूतपूर्व चार नगर परिषदा व परिसरातील त्रेपन्न गावाचा समावेश घेऊन झाली असणे, महापालिका क्षेत्राची सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार बारा लाख तेवीस हजार लक्ष इतकी लोकसंख्या असून सध्याची अंदाजे तीस लक्ष इतकी लोकसंख्या झाली असल्याने बाब समोर येणे. vasai virar शहर महापालिका क्षेत्राचा नागरीकरणाचा विकास पाहता भविष्यात लोकसंख्या कित्येक पटीने वाढण्याची शक्यता निर्माण होणे, शहराच्या वाढत्या लोकसंख्ये लोकसंख्येनुसार खाजगी प्रवासी तसेच मालवाहू वाहनांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असणे, परिणामी अस्तित्वातील रेल्वे ओव्हरब्रिजच्या मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा ताण येत असण्याची बाब निदर्शनास येणे. ही बाब लक्षात घेऊन vasai virar महापालिकेतर्फे मार्फत सर्वसाधारण सभा ठराव क्रमांक एकोणीस सोळा चार दोन हजार पंधरा अन्वये महा महापालिका क्षेत्राला चार विविध ठिकाणी रेल्वे ओव्हरब्रिज बांधकामासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने प्रस्ताव सादर करण्यात आल्याची बाब निदर्शनास येणे. यामध्ये vasai येथील विराटनगर येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील ओसवाल नगरी ते पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, नालासोपारा येथील अलकापुरी येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज, vasai येथील उमेळमान येथे पूर्व पश्चिम जोडणारा रेल्वे ओव्हरब्रिज या प्रमुख चार रेल्वे ओव्हरब्रिजचा समावेश असणे. मागील अनेक वर्षापासून या रेल्वे ओव्हरब्रिजची मंजुरी प्रलंबित असल्याने येथील नागरिकांमध्ये शासनाप्रती पसरलेले तीव्र असंतोषाची भावना लक्षात घेता सदरील चार रेल्वे ओव्हरब्रिजला राज्य सरकारने तातडीने मंजुरी द्यावी, यासाठी मी या औचित्याच्या मुद्द्यावर सभा सभागृहाचे लक्ष वेधत आहे. धन्यवाद.